नमस्कार आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे दरवर्षी तीन जून हा दिवस येतो तेव्हा आपल्या सगळ्यांना हृदयामध्ये कालवल्यासारखं होतं मुंडे साहेबांसारखा नेता आपलं ऊर्जा स्थान आपलं स्थान आपलं प्रेरणास्थान आपलं श्रद्धास्थान आपल्यातून गेला तीन जून या दिवशी माझा पिता हरवला तुमचा नेता हरवला माझ्या पित्यावर माझ्या नेत्यावर तुम्ही स्वतःच्या त्याही पेक्षा जास्त प्रेम केलं दहा वर्ष जाऊन देखील झाले असले तरी न चुकता तुम्ही गोपीनाथ गडाला तीन जून ला मुंडे साहेबांच्या पुणे स्मरणाच्या दिवशी घेता यावेळी एक योगायोग आलेला आहे की तीन जून ला मुंडे साहेबांची पुण्यतिथी आणि चार जून ला लोकसभेची काउंटिंग आहे चार जून ला काउंटिंग असल्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणी तीन जूनलाच मोका सर्व कार्यकर्त्यांना काउंटिंग एजंटला जावं लागतं कारण पहाटे उठूनच त्यांना काउंटिंगसाठी जावं लागतं मला ही अडचण पूर्णपणे लक्षात आहे आपल्या सगळ्यांच्या इच्छा असून देखील आपल्याला यायचं असून देखील आपली तळमळ मी समजू शकते म्हणून मीच ही अडचण दूर करायचं ठरवलं मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते आपण जिथे आहात तिथूनच तिथूनचं पुण्यस्मरण आपण करा मुंडेसाहेबांच्या फोटोचं पूजन करा एखादा चांगला संकल्प करा आणि आपण या वर्षी गोपीनाथ गडावर नाही आला तरीही चालेल चार जूनला मोठा विजयाचा ध्वज घेऊन मुंडेसाहेबांच्या साहेबांच्या आपण हा विजय अर्पित करूया आपल्या सर्वांना विनंती करते यावेळी नाही आलात याची बिलकुल मनामध्ये कुठल्याही प्रकारे दुःख बाळगू नका आपण पुढच्या वेळी मुंडेसाहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खूप चांगले समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची सेवा करणारे कार्यक्रम घेऊन तेव्हा फार मोठ्या संख्येने तुम्ही तेव्हा उपस्थित राहा दरवर्षीप्रमाणे आमचं कीर्तन असतं भोजन असतं तेही आम्ही आम्ही रद्द केलेलं आहे कार्यकर्त्यांची अडचण टळावी यासाठी हे निर्णय मी घेतलेला आहे त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करते महाराष्ट्रातील समस्त लोकांना की यावेळी तीन जूनला आपण कृपया गोपीनाथ घरावर येऊ नये ही विनंती आपण नक्की मान्य कराल आणि माझ्या या विनंतीचा मान राखाल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करते